गुरुवारी सायंकाळच्या सुमारास वाडा पोलिसांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार वाडा शहरातील शास्त्रीनगरच्या रस्त्यावर एक टेम्पो संशयास्पद स्थितीत उभा असल्याने या टेम्पोची तपासणी केली असता टेम्पोत गुटख्याने भरलेल्या गोणी आढळून आल्या होत्या.
त्यांनी कबूल केलं आहे.
दरम्यान हा टेम्पो वाडा पोलिसांनी जप्त केला असून वाहन चालकास ताब्यात घेण्यात आले आहे.
तुम्ही काय वाटतं तुमचा इंटरेस्ट?
अशोक लेलँड कंपनीचा छोटा टेम्पो क्रमांक डी डी शून्य एक आर नऊ शून्य आठ दोन व गुटखा अशा एकूण बारा लाख पन्नास हजार रुपये किमतीचा विमल गुटखा जप्त करण्यात आला आहे. दमण येथून आणलेला हा गुटखा ठाणे येथे विक्रीसाठी चालवला असल्याची माहिती तपास अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक सुहास खरमाटे यांनी दिली. तर वाहन चालक हसन जहांगीर याला शुक्रवारी न्यायालयात हजर केले असता पंचवीस डिसेंबरपर्यंत पोलीस कोठडी ठेवण्यात आदेश मिळाले असल्याची माहिती समोर आली होती. यामुळे गुटखा माफिया पालघर जिल्ह्यामध्ये किती सक्रिय आहेत यावरून दिसून येत आहे. तर पोलीस प्रशासनाच्या तपासणी नाका असलेल्या तलासरीपासून तर वाड्यापर्यंत हा टेम्पो कसा काय आला हा सुद्धा सवाल उपस्थित करत आहे.
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.